नमस्कार, हे आहे मोरगाव बस स्थानक. आपण इथे आलोय याचा अर्थ आपण कुठे जाणार आहोत हे तुम्ही ओळखलेच असेल. बरोबर, आपण जातोय मोरेश्वर गणपती, जे अष्टविनायकापैकी एक आहे, त्याचे दर्शन घेण्यासाठी. आणि तिथे जाण्यासाठी आपल्याला बस स्थानकपासून 1.5 किलोमीटर रस्ता चालत यावा लागला. आता आपण आलोय मंदिर परिसरात. तर हे मोरगाव कुठे आहे? पुण्यापासून 80 किलोमीटर अंतरावर करहा नदीच्या काठावर मोरगाव आहे. आणि मोरगाव हे नाव याला का पडले असावे, तर त्यामागची एक कथा आहे. एक काळ असा होता की जेव्हा ही जागा मोरांनी भरलेली होती, म्हणून ह्या गावाला नाव पडले मोरगाव. असे मानले जाते की पूर्वी सिंधू नावाच्या असुराने पृथ्वीतलावर उत्पात मांडला होता. त्याचा नाश करण्यासाठी देवांनी अखेर गणपतीची आराधना केली. तेव्हा गणपतींनी मयुरावर म्हणजेच मोरावर आरूढ होऊन येथे सिंधू असुराचा वध केला. त्यामुळे गणपतीला येथे मयुरेश्वर असे नाव पडले. मोरगाव हे आद्यपीठ आहे, म्हणजेच सर्वोत्तम देवता. इथे गणपती बाप्पाला सर्वोत्तम देवता मानले जाते. शांत आणि आध्यात्मिक वातावरणात मनाच्या शांतीसाठी जर कुठे जायचे असेल तर एक वेळ मोरेश्वर गणपतीचे दर्शन जरूर घ्या.
आता आपण अगदी मंदिरापाशी आलोय. या मंदिराला बुरुज आणि उंच उंच भिंती आहेत. मंदिराच्या अगदी समोर म्हणजे मंदिराकडे तोंड करून इथे नंदीकेश्वर आणि उंदराची प्रतिमा आहे, मूर्त्या आहेत. नंदी बैलाची मूर्ती म्हणजे शिवाचे वाहन मंदिराच्या प्रवेशद्वारावर स्थापित केलेली आहे. नंदीचा चेहरा हा गणपतीच्या मूर्तीकडे आहे. प्राचीन दंतकथेनुसार एकदा भगवान शिव आणि नंदी या मंदिराच्या परिसरात विश्रांतीसाठी राहिले होते. नंदीला ही जागा अतिशय आवडली म्हणून त्यांनी तिथून जायला नकार दिला आणि इथेच राहणे पसंत केले. तेव्हापासून त्याचा पुतळा इथे बसवण्यात आला. शिवाचा नंदी आणि गणपतीचा उंदीर दोघेही मंदिराचे संरक्षक म्हणून इथे उपस्थित आहेत.
इथे दर्शन रांग दिसते, तिथूनच आपण आत जाऊया. काळ्या दगडातलं हे बांधकाम आहे. पुढे जाऊन आतमध्ये आत्ताच्या आधुनिक फरकानुसार तसं फ्लोरिंग वगैरे दिसतंय, पण मूळ मंदिर हे काळ्या दगडाचे बनवलेले आहे. आता आपण आतमध्ये प्रवेश करत आहोत बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी. आता आपण शेंदुराने रंगवलेल्या आकर्षक अशा मोरेश्वराच्या मूर्तीचे दर्शन घेणार आहोत. स्थानिक लोकांच्या म्हणण्यानुसार इथली ही गणपतीची मूर्ती लहान होती, परंतु त्यावर अनेक दशके सिंदूर लावल्यामुळे आता ती मोठी झाली आहे. मंदिराच्या बाहेरचा परिसर आता आपण पाहणार आहोत. इथे जागोजागी बाप्पाच्या छोट्या छोट्या मूर्त्या स्थापित केलेल्या आहेत. त्यापैकी हे एक आहे तीर्थराज. इथे तीर्थ मिळते. गाभाऱ्यातले तीर्थ इथे येत असते आणि त्यावर असलेल्या छोट्याशा बाप्पाच्या मूर्तीला तीर्थराज असे नाव आहे. त्यानंतर मोठी अशी तुळशी वृंदावन आहे आणि त्यात राधाकृष्ण आहेत. आणखी थोडे पुढे गेल्यानंतर त्रिपुरारी असे बाप्पाचे नाव आहे आणि तिथे छोटीशी त्रिपुरारी बाप्पाची मूर्ती आहे. आणखी थोडे पुढे गेल्यानंतर तिथली छोटीशी मूर्ती जी आहे ती आहे श्री वक्रतुंड. आता आपण प्रदक्षिणा घालताना तुम्हाला मंदिराचे दरवाजे दिसतील. या मंदिराला 4 दरवाजे आहेत, जे 4 युगांचे प्रतीक आहेत. सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग यांचे ते प्रतीक आहेत. हा पहा दरवाजा. इथे दर्शन घडते श्री मोरया गोसावी.
नंतर लगेच त्याच्या बाजूला आहे श्री कल्पवृक्ष आणि श्री कृष्ण चतुर्थी. हे पहा मंदिराचा आणखी एक दरवाजा. आता आपण दर्शन घेणार आहोत श्री नवग्रह. त्यानंतर त्याच्या अगदी समोर पाहिलं तर श्री गजानन. आणि ही एक जागा आहे जिथे मोकळी जागा आहे बसण्यासाठी, तिथे सुद्धा देवांच्या अनेक मूर्त्या आहेत. हनुमंताची विशेष करून आहे. ही पहा, ही आहे हनुमंत. मोरेश्वराच्या मूर्तीविषयी एक कथा आहे की ब्रह्मदेवानी दोनदा ही मूर्ती पवित्र केली आहे, त्यामुळे ती अविनाशी आहे. मंदिर आणि मंदिर परिसर, मंदिराविषयी माहिती ऐकून कसे वाटले, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर कळवावे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच सहकार्य करत राहा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. संकष्टी चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. पुन्हा भेटू आणखी एका नव्या व्हिडिओसोबत. धन्यवाद.